नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ही आहे परळी ग्रामीण पोलीस स्टेशनकडे जाणारी बिकट वाट. परळी तालुक्यातील जवळपास अठ्ठ्याऐंशी गावचा कारभार पाहणारे हे पोलीस स्टेशन, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन शहरालगतच्या माळावरच्या टेकडीवर बसले असून सदर पोलीस स्टेशनकडे जाणारा हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून उघडून पडला आहे. अनेक वेळा या रस्त्यावरून जाणाऱ्या अनेक पोलीस कर्मचारी व नागरिकांच्या गाड्या स्लिप होऊन हातपाय मोडल्याची वेळ आली आहे. विकासाच्या गप्पा मारणारे राजकारणी, निगरगट्ट पोलीस प्रशासन व जुजबी गोष्टीसाठी आंदोलनाची भाषा बोलणारे कार्यकर्ते या कोणालाच हा रस्ता दिसत नाही तथा झोपेचं सोंग घेतलेल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. परळी ग्रामीण पोलीस स्टेशनकडे तक्रार देण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिक रात्री बेरात्री येतात. अशा नागरिकांना या रस्त्यावरून तारेवरची कसरत करावी लागते. अनेक वेळा प्रसारमाध्यमामध्ये बातम्या येऊनही निगरगट्ट मनाच्या प्रशासनाला जाग आली नाही. त्याचाच प्रत्यय आज चक्क परळी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या गाडीला आला आहे. पोलीस प्रशासनाची ही गाडी उताराला निघाली असता या गाडीचे चाक निखळून पडले आहे तथा मोडले आहे. सुदैवाने कुठलाही अनर्थ घडला नाही. दुर्दैवाने कुठला अनर्थ घडला असता तर त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागली असती. म्हणून जिल्हा प्रशासनाने व जिल्हा पोलीस प्रशासनाने झोपेचे सोंग न घेता वेळीच या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करून भंगार गाड्या बाजूला ठेवून चांगल्या गाड्या देण्याची मागणी जनतेतून जोर धरत आहे. R S T C news network, Parli.